हाय गाईज, सो सर्वांना हॅपी न्यू इयर. दोन हजार चोवीस तुमच्यासाठी चांगलं जावं. आता आजचा आपला टॉपिक काय आहे? आजचा आपला टॉपिक आहे B M S B H M एसचा spot राऊंडबद्दल. कारण की दोन तारखेला नोटीस येणार आहे, सर्वांना माहीत आहे. दोन तारखेवरच पुढचे डिसिजन आहे की काय होणार आहे पुढे. कारण की दोन तारखेला दोन तारखेला समजेल आपल्याला पुढचा राऊंड होणार आहे की नाही. कारण की जर सीईटी सेलनं विद्यार्थ्यांच्या बाजूने जर रिझल्ट नाही दिला, म्हणजे कोर्टाने सीईटी सेल तरच्या मार्फत जर रिझल्ट दिला तर तुम्हाला प्रॉब्लेम होईल गाईज. Because कसं माहिती आहे का, आता खूप विद्यार्थी काउन्सिलर म्हणत आहेत विद्यार्थ्यांसोबत सीईटी सेल असं नाही करणार, कोर्ट कोर्ट असं नाही करणार, त्यांचं म्हणणं ओके आहे. पण गाईज कर्नाटकमध्ये प्रॉब्लेम झालेली आहे, अदर स्टेटला देखील प्रॉब्लेम झालेली आहे. फक्त माझं म्हणणं कसं आहे माहिती आहे का तुम्हाला सांगू का, की सीईटी सेल काय प्रॉब्लेममध्ये आहे, टेक्निकल इश्यू टेक्निकल इश्यू येत आहे त्यांच्या, त्याच्यामुळे त्यांना पुढचा राऊंड कंडक्ट करता येत नाहीये, त्यांना पुढचा राऊंड त्यांना घेता येत नाही, कारण की टेक्निकल इश्यू येत आहे. टेक्निकल त्यांना इश्यू येत आहे, तेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसेल तर मग जबरदस्ती करून काय करणार आहेत. आणि हां, फक्त एवढं एक तुम्हाला बेनिफिट असेल की तुम्हाला काय बेनिफिट असेल की तुमचा पुढचा जो राऊंड आहे ना स्पॉट राऊंड होईल आणि तो देखील ऑफलाईन होईल आणि ते देखील कॉलेजच्या ह्याच्यावरती. कारण की दोन तारखेच्या नंतर आपल्याला तेवढीच एक होप्स राहिलेली आहेत. आणि जे विद्यार्थी, ऐकून घ्या नीट, जे विद्यार्थ्यांना दोनशे पंच्याहत्तरच्या पुढे मार्क आहेत असे विद्यार्थी स्पॉट राऊंडला लागू शकतात. आणि काय आता सांगतो तुम्हाला मी, आत्ताच क्लिअर करून घ्या तुम्ही, आत्ताच क्लिअर करा. ज्या विद्यार्थ्यांना I Q मधून ऍडमिशन घ्यायचं आहे इन्स्टिट्यूट कोट्यामधून, सॉरी त्या विद्यार्थ्यांना आहे ना पाच हजाराचं पेमेंट कन्फर्म करणं गरजेचंच आहे. त्यांनी केलं नसेल तर त्यांना पुढे शंभर टक्के अडचण येईल. तुम्ही तुमच्या काउन्सिलरला किंवा तुमच्या कॉलेजला बोलून बसा, म्हणजे बोलून ठेवा तुम्ही की काय करायचं आहे, कसं करायचं आहे. कारण की ज्या विद्यार्थ्यांनी पाच हजार आणि एक हजार म्हणजे टोटल सहा हजाराचं पेमेंट केलं असेल अशाच विद्यार्थ्यांना I Q मधून सीट भेटते सीईटी सेलच्या रूलनुसार. पण जर तुम्ही केलं नसेल तर तुम्ही बघा तुमच्या मॅनेज करून, कारण की पाच हजाराची पेमेंट कन्फर्म लागणार म्हणजे लागणार तुम्हाला. आलं लक्षात? सो आलं लक्षात? त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो मी की विद्यार्थ्यांना आणि पालकांना जास्त टेन्शन घ्यायची गरज नाहीये, फक्त थोडंसं वेट करायचं आहे तुम्हाला. आणि तुम्ही कॉलेजला बोलून ठेवा, कारण की पुढचा राऊंड होईल न होईल ते आपल्याला दोन तारखेला समजणारच आहे. असं नाहीये, असं समजू नका की की तुमच्या बाजूने रिझल्ट येऊ शकतो. Because कसं आहे माहिती आहे का, आपल्याला दोन्ही गोष्टींना विचार करावा लागेल. जर सीईटी सेलला टेक्निकल इश्यू असेल तर त्याने राऊंड कसं कंडक्ट करणार, आणि नवीन एकही कॉलेज येणार नाही. आता सांगतो तुम्हाला, नवीन एकही कॉलेज येणार नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना आणि पालकांना आत्ता सांगतो मी तुम्हाला, कोणत्याही नवीन कॉलेजशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा, ते म्हणतील इथे, पण नवीन कॉलेज येणार नाही. नवीन कॉलेजची तारीख कधी आहे? बारा तारीख, तर अगोदरच आहे. आणि जोपर्यंत सीईटी सेलचं शेवटचं ब्राउचर येत नाही तोपर्यंत तुम्हाला त्या होप्स आहेत की तुम्ही बीएमएस साठी वेट करू शकता. आलं लक्षात? तेवढ्याच तुम्हाला होप्स आहेत. आणि जे विद्यार्थी मॅनेजमेंटमधून करत आहेत त्यांनी कॉलेजला बोलून ठेवा.
बजेटमध्ये असेल तरच करा, कारण की महाराष्ट्रामध्ये बी एम एसचं बजेट किती आहे? पंचवीस ते पस्तीस लाखाच्या आत. ह्याच्यामध्ये काय काय आलं? कॉलेजची फीस आली, डोनेशन आलं आणि तुमचं हॉस्टेल मेस राहण्याचा खर्च आणि तुमचा इतर खर्च, बुक्स आले, तुमच्या येण्या जाण्याचा खर्च, हा सर्व खर्च तुमचा आला. ओके, आता दोन तारखेलाच आपल्याला समजेल की काय होणार आहे. तर विद्यार्थ्यांना फक्त दोन तारखेपर्यंत वेट करायचं आहे. आणि आता सांगतो तुम्हाला, अगोदरच्या कॉलेजला काही जागा शिल्लक राहिलेल्या आहेत, अगोदरच्या कॉलेजला काही जागा शिल्लक राहिलेल्या आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांना काय काळजी करायची गरज नाहीये. लवकरच तुमचे देखील सीट भरून घेतले जातील. आणि आता सांगतो तुम्हाला मी, जास्त जागा शिल्लक राहिलेल्या नाहीयेत, कारण की खूप जण मी व्हिडिओ पाहिले होते काही जणांचे, पाचशे साडेपाचशे आय क्यूच्या जागा असे सांगत आहेत, तेवढ्या जागा काहीच राहिलेल्या नाहीये. तुम्हाला सांगू का, लास्टला लास्ट मंथमध्ये जे नवीन कॉलेज आले होते, एक साधारणतः सात ते दहा कॉलेज, आठ ते दहा कॉलेज, अशाच कॉलेजला जागा जास्त शिल्लक राहिलेल्या आहेत आय क्यूच्या प्लस स्टेटच्या. आणि एक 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 दोन दोन एक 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 दोन दोन अशा अगोदरच्या कॉलेजला राहिली असेल. आता तुम्ही काउंट करून बघा, पाचशे होतील का? पॉसिबल नाहीये. एक साधारणतः दीडशे जागा राहिल्या असतील, ओव्हरऑल दीडशे जागा राहिली असतील. जर नवीन कॉलेज आले तर पाचशे होऊ शकतात, पण नवीन कॉलेज येणार नाही. आलं लक्षात? त्यामुळे विद्यार्थ्यांना फक्त एकच आहे शेवटची होप्स, दोन तारखेला. दोन तारखेला तुमच्या बाजूने निर्णय आला तर खूपच चांगलं, नाही आला तरी काय अडचण नाहीये, कारण की कॉलेज कॉलेजचे सीट भरून घेणार, एम बी बी एस असेल, बी एम एस असेल. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला बिंदास कॉल करून विचारू शकता. आणि मॅनेजमेंटचा असेल, जर तुमचं कमी बजेट असेल तर शंभर टू शंभर टक्के तुम्ही मला एक वेळेस कॉल करून डिस्कस करा. जर माझ्याकडून तुमचं बजेटमध्ये होत असेल, आता सांगतोय जर का जर होत असेल तर मी करून देईल, नसेल तर सॉरी गाईज, मी नाही करू शकणार. कारण की महाराष्ट्रामध्ये तुम्हाला अगोदरच सांगतो, पंचवीस ते पस्तीस लाखाच्या आत बजेट आहेत महाराष्ट्राचे. आणि काय म्हणतोय तुम्हाला, आणि कर्नाटकचे किती बावीस लाख आहे आणि ह्याचे भोपाळचे अठरा लाख. त्यामुळे आता सांगतो, ह्याच्यापेक्षा कमी जर तुम्हाला बजेट देत असेल तर तुम्ही कन्फर्म असाल, शुअर असाल तरच पैसे भरा. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल कॉल करा. आणि सर्वांना परत एकदा happy new year guys, bye guys.